नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे ठेल्यावर मिळणारा papdi chaat घरच्या घरी कशा प्रकारे बनवायचा ते बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. सर्वात पहिल्यांदा खुसखुशीत अशा पापडी कशा बनवायच्या त्याची रेसिपी आपण बघणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपली पापडी अगदी खुसखुशीत अशी झालेली आहे. तर अशा ह्या खुसखुशीत पापड्यांची रेसिपी प्रथम आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पुऱ्यांसाठी किंवा पापड्यांसाठी 2 वाट्या मैदा घेत आहे. त्याच्यामध्ये अंदाजाने मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ नेहमीपेक्षा किंचितसं जास्त घालायचं आहे, त्यामुळे त्या अशा खाऱ्या शंकरपाळ्यांसारख्या लागतात. एक मोठा चमचा ओवा घालून घ्यायचा आहे, तोही हातावर थोडासा क्रश करून घालायचा आहे किंवा चोळून घालायचा आहे. 2 चमचे साजूक तूप घालायचे मोहन म्हणून. गरम न करता असं थंडच घातलं तरीही चालतं. आणि हे सर्व तूप पिठाला लागेल अशा पद्धतीने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. कमीत कमी 3 ते 4 मिनिटं तरी आपल्याला हे तूप सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. मी हे सर्व तूप पिठाला चोळून घेतलंय. आता हे पीठ असं हातात घेऊन त्याची मूठ वळली जाते की नाही ते चेक करायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, मी हे पीठ अशा पद्धतीने असं हातात घेऊन बघते. हे बघू शकता छान मूठ वळली जाते, म्हणजे आपलं हे तूप सर्व बाजूने पिठाला लागलेलं आहे आणि तुपाचं प्रमाणही बरोबर आहे. आता आपण कणिक ज्याप्रमाणे मळतो त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालत हा मैदा आपल्याला मळून घ्यायचा आहे. घट्ट असं कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पीठ घट्ट असलं म्हणजे पुऱ्या छान खुसखुशीत होतात. आणि हे पीठ मळल्यानंतर आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं नाही. ह्या पुऱ्या करताना पीठ मळल्याबरोबर लगेचच पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. छान असं घट्ट आपलं हे कणिक मळून झालेलं आहे, तर लगेचच आपल्याला पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या पापडी चाटच्या पुऱ्या छोट्याच असतात, त्यामुळे छोटे छोटे गोळे आपण करून घेऊयात.
आता इथे थोडेसे गोळे करून झाल्यानंतर मी त्याच्या पुऱ्या लाटायला घेते. पुऱ्याही अगदी छान पातळ अशा लाटून घ्यायच्यात. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या आपण लाटून घेऊयात. थोड्याशा पुऱ्या लाटल्यानंतर आपल्याला त्या एकावर एक अशा ठेवायच्यात, म्हणजे जागाही कमी लागते आणि त्याचा आणखीन एक मी तुम्हाला फायदा सांगते. ह्या अशा एकावर एक 4-4 5-5 पुऱ्या मी ठेवून घेतल्या आहेत आणि एकदमच फोर्कने त्याला असे होल पाडून घेते. एक एक पुरीला होल पाडण्यामध्ये खूप वेळ लागतो, त्यामुळे ह्या अशा 4-5 पुऱ्या एकावर एक ठेवल्या आणि फोर्कने असं होल पाडून घेतलं म्हणजे आपलं काम खूपच सोपं आणि लवकर होऊन जातं. त्यांना असं होल पाडायचं कारण म्हणजे पुऱ्या तेलात टाकल्यानंतर फुगत नाही, छान क्रिस्पी होतात. तेलही आपलं मीडियम फ्लेमवर गरम झालेलं आहे. आता इथे बघू शकता तेलामध्ये ह्या पुऱ्या सोडल्यानंतर त्या आपोआपच मोकळ्या होतील, अजिबात एकमेकाला चिटकत नाही. हे बघू शकता गरम तेलामध्ये हे अशा प्रकारे त्या हळूहळू आता मोकळ्या होत आहेत. ते बघू शकता एक एक पुरी व्यवस्थित अशी वेगळी होत आहे. ह्या पुऱ्या छान अशा ब्राऊन रंगावर तळल्या म्हणजे अगदी महिनाभरही हवाबंद डब्यामध्ये छान टिकतात. दोन्ही साईडने आपल्याला ह्या गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायच्या आहेत. मस्त खुसखुशीत अशा आपल्या ह्या पुऱ्या किंवा पापड्या अशाच प्रकारे आपण तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळताना गॅस शेवटपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. तर पुऱ्या एकमेकाला चिकटल्या तर आपण फोर्कच्या मदतीनेही ह्या सोडवून घेऊ शकतो. ते कशा ते मी आता तुम्हाला दाखवते. आता इथे माझ्या पुऱ्या चिकटलेल्या वाटतायत, तर मी थोडंसं हे बघू शकता, पहिली पुरी तर इथे सुटते व्यवस्थित, पण दुसरी पुरी थोडीशी चिकटलेली वाटते, तर मी आता फोर्कच्या मदतीने तिला सोडवून घेते. त्यामुळे जरी पुऱ्या चिटकल्या तरीही काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आता इथे पुरी चिटकलेली आहे, तर फोर्कच्या मदतीने ही मी सोडवून घेते. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या आपण करून घेऊयात.
पापडी चाटसाठी लागणाऱ्या सर्व पुऱ्या इथे आपल्या तयार आहेत. तुम्हाला मी इथे एक तोडून दाखवते किती मस्त क्रिस्पी आणि क्रंची अशी ही पुरी आपली झालेली आहे. आता papdi chaat कसा करायचा ते बघूयात. सर्वात पहिल्यांदा एका डिशमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या पापडीचे लहान मोठे पीसेस करून असे प्लेटमध्ये पसरवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते खायला सोपे जातील. अशा प्रकारे आपल्याला हे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. वरून दही घालायचं आहे. ह्या दह्यामध्ये पिठी साखर आणि चिमूटभर मीठ घालून मी व्यवस्थित फेटून घेतलं आहे. फेटून घेतलं म्हणजे हे प्लेन असं दही खायला खूप छान लागतं. तर वरून पुदिन्याची तिखट चटणी किंवा हिरवी चटणी आणि चिंचगुळाची चटणी आपल्याला घालून घ्यायची आहे. ह्या चटण्यांची रेसिपी यापूर्वी मी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही ही रेसिपी बघू शकता. हिरवी चटणी घातल्यानंतर चिंच खजूरची आंबट गोड चटणी घालून घ्यायची आहे. बारीक मिरची पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड घालून घ्यायची आहे आणि आवडीप्रमाणे चाट मसालाही घालून घेत आहे. सर्वात शेवटी बारीक शेव घालून घ्यायची आहे. चाट चटण्यांच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. वरून आणखी हिरवी चटणी आणि गोड आंबट चटणी घालायची आहे आणि ह्या पुऱ्याही साईडने अशा ठेवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ही पापडी चाटची डिश खूप सुंदर दिसेल. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, अजूनही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अशाच चमचमीत रेसिपींसाठी मी अन्नपूर्णाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.